महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईतील विक्रोळी परिसरात नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. येथील एका तरुणानं आपल्या सख्ख्या बहिणीला वासनेचा शिकार बनवलंय. आरोपीनं पीडित मुलीला मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखवत तिच्यावर अत्याचार केलाय. अत्याचारानंतर पीडित मुलगी गर्भवती राहिली. त्यानंतर आरोपीचं हे कृत्य समोर आलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीची रवानगी बालसुधार गृहात करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास विक्रोळी पोलीस करतायत. मिळालेल्या माहितीनुसार सोळा वर्षीय आरोपी तरुण आपली लहान बहीण आणि आई वडिलांसह मुंबईतील विक्रोळी भागात वास्तव्यास आहे. आरोपीनं जून महिन्यात घरी कुणी नसल्याचा फायदा घेत चौदा वर्षाच्या लहान बहिणीवर लैंगिक अत्याचार केला. त्यानं मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवत सख्या बहिणीला वासनेचा शिकार बनवलं होतं. त्यावेळी पीडित मुलीनं भावाला घाबरून या घटनेची वाच्यता कुठेच केली नव्हती. त्यामुळे आरोपींची हिंमत आणखीन वाढली. यानंतर आरोपीनं अलीकडेच नोव्हेंबर महिन्यात पुन्हा एकदा बहिणीवर अत्याचार केला. यातून पीडित मुलगी गरोदर राहिली. हा प्रकार विक्रोळी परिसरातील एका सामाजिक कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विक्रोळी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी बाललैंगिक प्रतिबंधक कायद्यांसह इतर कलमांतर्गत आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपीची रवानगी डोंगरी येथील बालसुधार गृहात केली आहे. पण अशा प्रकारे मोबाईलच्या आहारी जाऊन आरोपीनं सख्या बहिणीवर अत्याचार केल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.